नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती मी व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि तुमचं लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या डायरेक्टर ऑफ इकॉनॉमिक आणि स्टॅटिस्टिक्स म्हणजे अर्थ आणि सांख्यिकी विभागाचा काल जो निकाल लावलेला आहे यांनी, तर त्याचं पहिल्यांदा मी सांगेल की त्यांनी काय केलेलं आहे. सगळ्यात पहिले तर त्यांनी हे निकाल लावले होते काल 3 पदाकरिता, असिस्टंट रिसर्च ऑफिसर, इन्व्हेस्टिगेटर आणि स्टॅटिस्टिकल असिस्टंट. हे तुम्हाला आत्ताचे निकाल दाखवतो मी. ॲक्च्युली यांनी बदलले होते काल. सगळ्यात पहिले काय केलं होतं त्यांनी, हे लिस्ट लावताना फक्त रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर आणि इथं जर बघाल तर नाव दिले होते, यांचे मार्कही दिले नव्हते प्रत्येक लिस्टमध्ये. याच्यामध्ये तसे मार्क दिले नव्हते, याच्यामध्ये जर बघाल तुम्ही तर मार्क दिले नव्हते. आता जर पाहाल तुम्ही तर विद्यार्थ्यांचं असं आहे की हा विद्यार्थी आहे, कुठलाही विद्यार्थी याच्यातला रँडमली कुठलाही विद्यार्थी पकडला, कोणत्या कॅटेगरीचा आहे, त्याला कॅटेगरीचा आहे किंवा तो कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्टेड आहे किंवा वेटिंग लिस्ट आहे याची कशाचीच माहिती नाही. त्यामुळे जो नंतरचा विद्यार्थी असेल त्याला समजणारच नाही की कोणत्या बेसिसवर हे सिलेक्शन झाले. सपोज 122 मार्क आहे त्यांना सपोज, किंवा 120 मार्क आहेत, तर कोणत्या बेसिसवरती आहे, कोणत्या कॅटेगरीमधून आहेत, म्हणजे पुढच्या विद्यार्थ्याला समजेल की माझं वेटिंगमध्ये आहे नाही आहे, का नाही आहे माझं सिलेक्शन, किती मार्काने गेला, या सगळ्यांची माहिती व्हायला लागेल. आता तुम्ही जर बघितलं बाकीचे, ही परीक्षा IBPSनेच घेतली होती, लक्षात घ्या, ही परीक्षा IBPSने घेतली होती. तर तुम्ही जर बघितलं तर ही कृषी विभागाची परीक्षा ही IBPSने घेतली होती. तर यांनी बघा लिस्ट कसे लावलेले आहे. यांनी काय केले होते, स्टुडंटचं registration, roll number, registration number, नाव त्यांचं, DOB, gender, category, applied category under, त्याच्यानंतर मार्क 200 पैकी विचारले होते. हे बाकीचा डेटा आहे, हा त्यांनी दिला होता प्रत्येक विद्यार्थ्यांचा. ओके, हे विद्यार्थ्यांचा डेटा दिला. त्याच्यानंतर ना बघा, ही महत्त्वाची गोष्ट आहे जी आपल्याला आता सध्याला एक्सपेक्टेड आहे की IBPSनं जो डेटा दिलेला असतो तो पाहिजे असतो. म्हणजे कसा की आता हे विद्यार्थ्यांची कॅटेगरी दिलेली आहे. आता SCची ही लिस्ट आहे बघा, इथे SCची लिस्ट आहे, तर त्यांना किती मार्क भेटले 200 पैकी ती लिस्ट दिली आहे. त्याच्यानंतर ही पण SCचीच आहे, ही मार्क दिलेले आहेत त्यांनी. ओके, ही OBCची यादी आहे. त्याच्यानंतर ही OBCची यादी आहे. त्याच्यानंतर ही पण OBCचीच यादी आहे. ही OBC EWS कॅटेगरीची ही यादी आहे. त्याच्यामध्ये सगळं मेन्शन केलेलं आहे त्यांनी, त्यांच्याकडे असतं डेटा, हा त्यांनी पब्लिश केलेला नाहीये. आता त्याचं रिझन त्यांनाच माहिती की का पब्लिश केलं नाही. त्यांनी ॲटलीस्ट नोटीस तरी काढायला पाहिजे. इथं ओपनची यादी बघू शकता तुम्ही, ही ओपनची लिस्ट आहे, ओपनची, ओपन. ओके, तर ही यादी तुम्ही बघू शकता ही, तर ही एक्सपेक्टेड यादी अशी आहे, त्यांनी लावणं अपेक्षित आहे, ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा जो संभ्रम आहे तो दूर होईल लवकरात लवकर. आणि अपेक्षा आहे की याच्यावरती अर्थ आणि सांख्यिकी विभाग लवकरात लवकर ॲक्शन घेईल आणि ही अशा प्रकारची जी यादी आहे ती काय करेल की लवकरात लवकर लागवेल. आता इथेही तुम्ही बघू शकता की ही यादी ही होती पशुसंवर्धन विभागाची यादी, IBPSने अशी दिली होती आणि विभागाने अशीच लावलेली आहे. तर हीच यादी अपेक्षित आहे आपल्याला, ही यादी त्यांनी लवकरात लवकर लावणे अपेक्षित आहे.
तर आशा करतो यांना आपला मुद्दा कळाला असेल, विद्यार्थ्यांचं म्हणणं कळाले असेल, त्याच्यानुसार यांनी काय करा लवकरात लवकर ही लिस्ट लावावी अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.